आणि या अर्थसंकल्पातून मध्यमवर्गीयांसाठी एक मोठी घोषणा करण्यात आली असली तरी सुद्धा या अर्थसंकल्पाचा नेमका अर्थ काय आहे, रा-, देशाला या अर्थसंकल्पाचा काय फायदा होणार आहे, हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ नरेंद्र जाधव सर या बजेटचं विश्लेषण करण्यासाठी, अर्थसंकल्पाचा अर्थ समजावून सांगण्यासाठी आपल्यासोबत आहेत. जाधव सर, आपलं स्वागत आहे आजच्या या कार्यक्रमामध्ये. विशेष करून या अर्थसंकल्पाकडे अनेकांचे डोळे लागले होते, कारण नरेंद्र मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातला हा दुसरा अर्थसंकल्प आहे आणि प्रामुख्यानं कर वजावटी संदर्भात या सं-, या अर्थसंकल्पात काय तरतुदी असतील याविषयी एक उत्सुकता होती आणि अर्थमंत्र्यांनी अजिबात भ्रमनिरास केला नाही, बारा लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त केलेलं आहे. पण एकूणच हा अर्थसंकल्प आणि आत्ताची आर्थिक स्थिती भारताची हे पाहता या सगळ्या अर्थसंकल्पाचं तुम्ही विश्लेषण कसं कराल थोडक्यात?
कुठल्याही वर्षाचा अर्थसंकल्प हा त्या त्या वर्षातला सर्वात महत्त्वाचा आर्थिक दस्तावेज असतो आणि प्रत्येक अर्थसंकल्प हा परिस्थितीजन्य असतो. त्या त्या वेळच्या आर्थिक परिस्थितीच्या संदर्भात त्याच्याकडे पाहणं आवश्यक असतं आणि त्याचं मूल्यमापन करणं आवश्यक असतं. या अर्थसंकल्पाला सामोरं जात असताना ठळक मुद्दे कोणते होते, ठळक आव्हानं कोणती होती? मला असं वाटतं ठळक आव्हानं होती ती म्हणजे मंदावलेला आर्थिक विकासाचा दर, रुपयाची चालू असलेली घसरण, परकीय चलनाची आटत चाललेली गंगाजळी, महागाई विशेषतः अन्नधान्यांच्या वाढलेल्या किमती, ट्रम्प टू मुळे आलेली आर्थिक अनिश्चितता, जागतिक युद्धमय वातावरण आणि सप्लाय चेन ज्यांना म्हणतात त्यामध्ये झालेलं डिस्रप्शन, आणि आपल्या देशाच्या दृष्टीने पाहिलं तर खालावलेली खाजगी नागरी मागणीची कमतरता, खाजगी मागणी कन्झम्पशन हे खूप कमी झालेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
आणि याला सामोरं जाण्यासाठी, या सगळ्या परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी जात असतानाच माननीय वित्तमंत्र्यांना भान याचंही ठेवायचं होतं की व्यापक तूट किंवा फिस्कल डेफिसिट कमी करण्याची जी प्रक्रिया गेली काही वर्ष चाललेली आहे त्यामध्ये सातत्य ठेवायचं, अर्थसंकल्पातली तूट कमी करायची आणि त्याच वेळी या सगळ्या प्रश्नांना सामोरं जायचा प्रयत्न करायचा, असं दुहेरी आव्हान माननीय वित्तमंत्री यांच्याकडे होतं.
हम्म.
मला असं वाटतं की हा अर्थ हा अर्थसंकल्प एकंदरीत प्रतिक्रिया आधी मी देतो आणि नंतर मग विशिष्ट प्रतिक्रिया देता येईल.
अगदी अगदी
एकंदरीत जर पाहिलं हां, एकंदरीत जर पाहिलं तर हा बऱ्यापैकी संतुलित असा अर्थसंकल्प आहे. मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा देणारा अर्थसंकल्प आहे. मात्र आर्थिक विकासाच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर फारसा नाविन्यपूर्ण नसलेला किंवा बराचसा सरधोपट असलेला असा हा अर्थसंकल्प आहे अशी माझी भावना आहे.
जाधव सर, एक प्रमुख मुद्दा असा आहे की तुम्ही आत्ता जो उल्लेख केला की वित्तीय तूट कमी करण्याचा गेल्या काही वर्षांपासून विशेषतः कोरोना नंतरच्या काळात प्रयत्न केला गेला होता, हा अर्थसंकल्प ती अपेक्षा पूर्ण करतोय असं वाटतंय का? आणि करत असेल तर त्याचं विश्लेषण कराल.
निश्चितपणे करतो, निश्चित नाही नाही निश्चितपणे करतो, पण तिथेही एक त्याला काळी किनार आहे. म्हणजे पहा की मागच्या वर्षी बजेट मांडताना निर्मला सीतारामन यांनी सांगितलं होतं की four point nine percent of G D P, म्हणजे भारत राष्ट्रीय उत्पादनाच्या जी डी पीच्या चार पूर्णांक नऊ दशांश टक्के एवढी तूट असेल, फिस्कल डेफिसिट असेल. त्या ही तूट कमी करण्यामध्ये, म्हणजे प्रस्तावित तूट जी होती फोर पॉईंट नाईन पर्सेंट त्याहीपेक्षा कमी करण्यामध्ये यशस्वी ठरलेल्या आहेत. फोर पॉईंट एट पर्सेंट पर्यंत त्यांनी सीमित ठेवलेली आहे. ही निश्चितपणे चांगली गोष्ट आहे. मात्र त्याला एक काळी किनार आहे. जर तपशिलात जाऊन तुम्ही पाहिलं तर तुम्हाला असं दिसेल की गेल्या वर्षभरामध्ये केंद्र सरकारचा भांडवली खर्च हा जेवढ्या प्रमाणात प्रस्तावित केलेला होता त्या प्रमाणात झाला नाही आणि करदात्यांकडून जे उत्पन्न अपेक्षित होतं त्यापेक्षा जास्त उत्पन्न मिळालं. या दोन कारणांमुळे त्या आपलं जे टार्गेट होतं फोर पॉईंट नाईन पर्सेंटचं ते उत्तम प्रकारे साध्य करू शकल्या. आणि आनंदाची गोष्ट इथे अशी आहे की त्यांनी ही प्रक्रिया पुढे चालू ठेवलेली आहे आणि येत्या वर्षामध्ये म्हणजे fiscal year twenty five twenty six या वित्तीय वर्षामध्ये भारताचं जे राष्ट्रीय उत्पन्न आहे किंवा जी डी पी आहे त्या जी डी पीच्या फोर पॉईंट फोर पर्सेंट एवढं ते कमी ठेवण्यात येणार आहे आणि ही निश्चितच अत्यंत स्वागतार्ह गोष्ट आहे. म्हणजे फिस्कल डेफिसिटवरती नियंत्रण करण्यामध्ये त्या मोठ्या प्रमाणावर यशस्वी ठरलेल्या आहेत. दुसरीकडे जो अर्थव्यवस्थेला दिलासा, मध्यमवर्गीयांना दिलासा देण्यामध्ये त्या फार मोठ्या प्रमाणावर यशस्वी ठरलेल्या आहेत. मात्र विकासाच्या दृष्टीने जर तुम्ही पाहिलं तर जी आव्हानं आपल्या देशाच्या समोर आज मितीला आहेत त्या सगळ्या आव्हानांना समर्थपणे पेलणारा हा अर्थसंकल्प आहे असं मला तरी म्हणता येत नाही.
तुम्ही आत्ता जो भांडवली खर्चाचा उल्लेख केला, कॅपेक्स, भांडवली खर्च अधिक करण्याचा भर या सरकारचा दिसतोय, पण त्यामुळे चलनवाढ, महागाई वाढण्याचा सुद्धा धोका आहे. कारण सरकारने जर भांडवली खर्चात वृद्धी केली तर त्यामुळे मार्केटमध्ये कर्ज महाग होतात अशा स्वरूपाची एक धारणा आहे. कॅपेक्स वाढवल्यामुळे किंवा भांडवली खर्च वाढवल्यामुळे त्याचा परिणाम इकॉनॉमीवर कशा पद्धतीने होईल?
नाही नाही फारच सकारात्मक परिणाम होतोय. पहा, गेली कित्येक वर्ष भांडवली खर्च हा वीस टक्क्याने, सरासरी वीस टक्क्याने वाढतो आहे. भांडवली खर्च केंद्र सरकारचा वाढतो आहे म्हणून तर आपण एवढी मोठी वाढ पाहत आहोत. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जे आपण विकास जो घडताना पाहत आहोत, मग ब्रिजेस असतील, पोर्ट्स असतील, एअरपोर्ट्स असतील, हायवेज असतील, ही सगळी इन्फ्रास्ट्रक्चरची बांधणी करण्याचं काम करताना भांडवली खर्च खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे आणि तो वाढणं आवश्यकच आहे. महसुली खर्च कमी झाला पाहिजे, परंतु भांडवली खर्च हा वाढताच राहिला पाहिजे. परंतु गेल्या वर्षी अनेक कारणांमुळे वीस टक्क्यांनी खर्च तो वाढायच्या ऐवजी सरासरी त्याच्या आधीच्या चार पाच वर्ष जो वीस टक्क्यांनी वाढत होता तो बारा साडेबारा टक्क्यांनी वाढला. त्यामुळे काय झालेलं आहे की त्यामुळे आपोआपच तूट कमी ठेवण्यामध्ये यश आलं. परंतु त्याच्या त्यामागचा हेतू भांडवली खर्च कमी करणं हा नव्हता. भांडवली खर्चामुळे तोटा होत नाही. महसुली खर्च जर प्रमाणाबाहेर वाढला तर त्यातून डेट म्हणजे देशावरचं कर्ज वाढू शकतं आणि त्या कर्जाचे हप्ते फेडताना नाकी नऊ येतात. आणि विशेष म्हणजे कर्जाचे जास्त प्रमाणाबाहेर, आता आज मितीला भारत सरकारवर जे कर्ज आहे ते आपल्या राष्ट्रीय उत्पन्नाच्या जवळजवळ चोपन्न टक्के आहे. ही संख्या जास्तच आहे. मात्र त्या त्याची फेड करताना विकासासाठी खर्च म्हणजे कुठल्याही वित्तमंत्र्यांना जी फ्लेक्झिबिलिटी अपेक्षित असते ती अपेक्षित त्यापेक्षा फार कमी लवचिकता त्यांना मिळते, कारण बराचसा भाग डिफेन्सचा खर्च कापता येत नाही. त्याचप्रमाणे पूर्वी जे कर्ज घेतले असेल त्याचं परतफेड आणि कर्ज कर्ज त्या, त्यावरचा इंटरेस्ट हे देण्यामध्ये बराचसा म्हणजे सरकारकडे जे कर कराच्या उत्पन्नानं कर जे करांच्या माध्यमातून जे उत्पन्न मिळालेलं असतं त्यातला बराचसा हिस्सा इथे खर्च होतो. त्यामुळे इतर गोष्टींसाठी खर्चाला मर्यादा पडतात. म्हणजे सामाजिक सुधारणा करण्याच्या दृष्टीने जे इतर खर्च करायचे आहेत, अर्थविकासाला चालना देण्यासाठी जे करायचे आहेत, त्यावरती आपोआपच बंधनं येतात किंवा त्यामध्ये आपोआपच त्याला मर्यादा येतात. त्यामुळे भांडवली खर्च वाढणं ही चांगली गोष्ट आहे, महसुली खर्च प्रमाणाबाहेर वाढणं ही वाईट गोष्ट आहे. हे कृपा करून आपण लक्षात घेतलं पाहिजे.
जाधव सर, अजून एक मार्केट बॉरोईंगचा जर विचार विचार केला की खुल्या बाजारातनं कर्ज सरकारतर्फे उचलण्याचं प्रमाण यावेळेला अंदाज वाढवलेला आहे. म्हणजे गेल्या बजेटमध्ये ते अकरा पूर्णांक सहा टक्के होतं, ते आता अकरा पूर्णांक चोपन्न टक्के केलं आहे. सरकार जर खुल्या बाजारातून कर्ज उचलू लागली तर त्याचा परिणाम अर्थव्यवस्थेवर काय होऊ शकतो?
नाही, त्याचा परिणाम होणारच ना. सरकार जर बाजारातून कर्ज घेत असेल तर त्याचा आपल्या एकंदरीत जे लोनेबल फंड्स असतात, म्हणजे कर्जाऊ देता येण्यासारखी जी लिक्विडिटी असते, त्या लिक्विडिटीमधला जर एक हिस्सा, जर जास्त मोठा हिस्सा सरकारने आपल्या पदरात पाडून घेतला किंवा आपल्या ताटात ओढून घेतला तर खाजगी क्षेत्राला त्या प्रमाणामध्ये कमी लिक्विडिटी उपलब्ध होते आणि तसं झालेलं आहे. म्हणूनच तर रिझर्व्ह बँकेने आता गेल्या आठवड्यामध्येच काही अत्यंत प्रभावी अशा उपाययोजना जाहीर केलेल्या आहेत बँकांची लिक्विडिटी सुधारण्यासाठी, आणि ही प्रक्रिया चालूच राहणार आहे. त्यामुळे सरकारने केंद्र रिझर्व्ह बँकेकडून किंवा खुल्या बाजारातून कर्ज घेणं यात वाईट काहीही नाही. मात्र हे घेतलेले जे कर्ज आहे ते भांडवली खर्च म्हणून जर खर्च झालं तर निश्चितपणे त्याचा फायदा आहे. अदरवाय अन्यथा ते ऋण काढून सण केल्यासारखं होईल. तसं होता कामा नये. ऋण काढून जर सण केला तर अर्थव्यवस्थेचं नुकसानच होण्याची शक्यता जास्त असते.
अजून एक या अर्थसंकल्पाचं वैशिष्ट्य म्हणता येईल की देशांतर्गत उद्योगाला चालना देण्याचा प्रयत्न यातून केल्याचं दिसतंय स्पष्टपणे. विशेषतः इलेक्ट्रॉनिक उद्योग असेल किंवा खेळण्यांचं हब बनवण्यासाठी भारताला त्या दृष्टीने तयार करण्याचं सुतोवाच असेल, एकूणच या ज्या घोषणा आहेत त्या पुढच्या काळासाठी किती फायदेशीर ठरू शकतात आणि कशा पद्धतीनं त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे?
नाही नाही निश्चितपणे फायदेशीर ठरू शकतात. हे बघा, आपल्याकडे जर तुम्ही पाहिलं तर तीन क्षेत्र असतात. एक तर कृषी क्षेत्र आहे, दुसरं आहे ते उद्योगाचं क्षेत्र, तिसरं जे आहे ते सेवाच क्षेत्र. आपल्याकडे तर प्रत्येक देशामध्ये ज्यावेळी विकसनशील देशामध्ये वाढ म्हणजे विकास होत जातो त्यावेळी ते आधी सुरुवातीला कृषीप्रधान अर्थव्यवस्था असते, नंतर उद्योगप्रधान अर्थव्यवस्था होते आणि नंतर सेवाप्रधान अर्थव्यवस्था होते. आपल्याकडे काय झालेलं आहे की कृषीप्रधान अर्थव्यवस्थेकडून पुढे जाताना आपण एकदम उडी मारून सेवाप्रधान अर्थव्यवस्थेकडे गेलेलो आहोत.
थेट सेवा क्षेत्र.
आणि मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर जे आहे, उद्योगाचं क्षेत्र आहे, तुम्हाला आश्चर्य वाटेल, उद्योगाच्या क्षेत्राचं राष्ट्रीय उत्पन्नाशी जे परिमाण आहे, जो रेशिओ गुणोत्तर आहे, ते गुणोत्तर अजिबात वाढलेलं नाहीये आणि सेवा क्षेत्राचं गुणोत्तर खूप वाढलेलं आहे. त्यात गैर काहीच नाही. मात्र उद्योग क्षेत्रामध्ये पुरेशी वाढ न झाल्यामुळे आणि उद्योग क्षेत्रामध्ये फारशी गुंतवणूक न झाल्यामुळे एकंदरीत गुंतवणूक जी आहे ती फक्त एकतीस टक्क्यांवर आलेली आहे. आर्थिक विकासाचा वेग दोन गोष्टींवर अवलंबून असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इन्व्हेस्टमेंटवरती अवलंबून असतो आणि ही जी इन्व्हेस्टमेंट आहे ती इन्व्हेस्टमेंट सरकारी पातळीवर होते आणि खाजगी पातळीवर होते. तुम्हाला सांगतो की सरकारी पातळीवरती सातत्यानं उत्तम प्रकारे इन्व्हेस्टमेंट करण्यात आलेली आहे आणि गेली दहा वर्ष मी ऐकतो आहे की खाजगी क्षेत्रातली गुंतवणूक आता वाढणार आहे बरं का. आता वाढायला सुरुवात झालीच बरं का. हे दहा वर्ष चाललेलं आहे, ती वाढलेली नाही. आणि कॉर्पोरेट क्षेत्राचे टॅक्स रेट हे खूप कमी करून सुद्धा पर खाजगी गुंतवणूक वाढलेली नाही. आणि त्याचबरोबर परकीय गुंतवणुकीला चालना मिळण्याची गरज होती, त्यासाठी या अर्थसंकल्पामध्ये परकीय गुंतवणूक तर वाढते, चांगल्या प्रकारे वाढते आहे, परंतु आता सध्या युद्धमय परिस्थितीमध्ये अनिश्चितता आहे मोठ्या प्रमाणावर. त्यासाठीच तर या बजेटमध्ये एक फार चांगली गोष्ट केलेली आहे, ती म्हणजे इन्शुरन्सचं जे सेक्टर आहे त्या इन्शुरन्सच्या सेक्टरमध्ये चौऱ्याहत्तर टक्के गुंतवणूक ही देशी असली पाहिजे, परदेशी गुंतवणूक ही चौऱ्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त असता कामा नये असा आजवर दंडक आहे.
असू नये.
ती मर्यादा अजून आहे, म्हणजे एक एप्रिल पर्यंत आहे. एक एप्रिल रोजी ती मर्यादा दूर होईल आणि परकीय गुंतवणूकदारांना पूर्णपणे मोठ्या प्रमाणावर इथे गुंतवणूक करता येईल. शंभर टक्के गुंतवणूक सुद्धा इन्शुरन्सच्या सेक्टरमध्ये करता येईल. हे फार मोठं पाऊल आहे परकीय गुंतवणूक वाढवण्याच्या दृष्टीने. तर आपल्याला खाजगी गुंतवणूक वाढवण्याच्या दृष्टीने आणि परकीय गुंतवणूक वाढवण्याच्या दृष्टीने या दोन्ही दृष्टीने खूप प्रयत्न करणं आवश्यक आहे. काही प्रमाणात इथे सुरुवात करण्यात आलेली आहे. दुसरी मला आवडलेली, अत्यंत आवडलेली गोष्ट मध्ये म्हणजे एम एस एम ई हे जे क्षेत्र आहे, मध्यम लघु आणि मध्यम उद्योग, M S M E, minor small and medium industries, M S M E ना अजिबात प्राधान्य मिळत नव्हतं आणि त्यांना मोठ्या उद्योगांवर अवलंबून राहावं लागत होतं. यावेळी एम एस एम ई साठी भरपूर उपाययोजना केलेल्या आहेत. त्यांना क्रेडिट गॅरंटीसह अनेक प्रकारची प्रलोभनं किंवा प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्यामध्ये जास्तीत जास्त एम्प्लॉयमेंट कुठे आहे? मोठ्या उद्योगात नाही, ती एम एस एम ई मध्ये आहे. आणि त्यातूनही एक नवा वर्ग आता तयार झालेला आहे ज्याला गिग इकॉनॉमी म्हणतात, G I G, gig economy. म्हणजे त्याच्यामध्ये हे छोटे मोठे लोक येतात, म्हणजे आपल्याकडे आणणारे स्वागी किंवा हे पुरवणारे किंवा फेरीवाले आणि असे जे छोटे लोक आहेत यांना कुठल्याही प्रकारची सामाजिक सुरक्षितता नव्हती. त्या दृष्टीने पहिल्यांदाच या बजेटमध्ये प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि या सगळ्या लोकांना कार्ड देण्यात येईल, आयडेंटिटी कार्ड देण्यात येईल, त्यांना एक प्रकारचा इन्शुरन्स देण्यात येईल. आणि ही मला असं वाटतं की फार मोठी गोष्ट या अर्थसंकल्पामध्ये आहे, हे मान्य करावंच लागेल. म्हणजे काय की पुढच्या काळा, भविष्य काळामध्ये हे पहा, आपल्याला आर्थिक विकासाचा दर आता साडेसहा टक्क्याच्या पेक्षा कमी आहे.
आपल्याला जर दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत जर विकसित राष्ट्र म्हणून पुढे यायचं असेल, माननीय पंतप्रधानांचं जे स्वप्न आहे ते जर आपल्याला गाठायचं असेल तर पुढच्या दोन शतकांमध्ये, दोन शत दोन सॉरी दोन दशकांमध्ये प्रगतीचा वेग, विकासाचा दर हा किमान आठ टक्के असला पाहिजे.
हम्म हम्म
आपला तो गेल्या वर्षी आठ पूर्णांक दोन दशांश टक्के होता, तो या वर्षी सहा पॉईंट फोर पर्सेंटवर आला आणि नवीन वर्षामध्ये तो त्याच पातळीवर राहणार आहे, six point five or six point six percent एवढाच राहणार आहे. याला फार मोठ्या प्रमाणावर चालना देण्याची गरज आहे, कारण तो आठ टक्क्यापेक्षा जास्त राहिला नाही तर आपल्याला विकसित राष्ट्र म्हणून दोन हजार सत्तेचाळीस साली आपण जे विकसित राष्ट्र होण्याचं स्वप्न पाहतो आहोत त्याला आपल्याला मुकावं लागेल.
हम्म
आणि हे होण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर देशी आणि विदेशी गुंतवणूक झाली पाहिजे. देशी गुंतवणुकीमध्ये सरकारी गुंतवणुकीबरोबरच खाजगी गुंतवणूक मोठ्या प्रमाणावर वाढली पाहिजे. त्यासाठी जे जे प्रोत्साहन द्यायची तयारी आहे, प्रोत्साहन द्यायला पाहिजे, त्याची सुरुवात आता झालेली आहे. परंतु गेले दहा वर्ष त्यांना खूप मोठी कर सवलत देऊन सुद्धा भारतीय कॉर्पोरेट सेक्टरने मुळीच उत्पादनशीलता, काय म्हणता येईल त्यांना, त्यांची इन्व्हेस्टमेंट ही वाढवलेली नाही, किंबहुना बऱ्याच प्रमाणात त्यांची डायरेक्ट फॉरेन इन्व्हेस्टमेंट ही आउटवर्डली इन्व्हेस्टमेंट झालेली आहे, म्हणजे इतर देशांमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि हे घातक आहे.
हम्म
त्यामुळे या देशाला अवेलेबल उपलब्ध होणारी जी इन्व्हेस्टमेंट आहे, परकीय इन्व्हेस्टमेंट नेटमध्ये ती कमी झालेली आहे आणि त्याला ती सुधारण्यासाठी खूप प्रयत्न करण्याची गरज आहे.
अगदी अगदी. जाधव सर, तुम्ही तुम्ही आता जो एक उल्लेख केला होता की आपण कृषीप्रधान अर्थव्यवस्थेकडनं थेट सेवाप्रधान अर्थव्यवस्थेकडे गेलेलो आहे, मध्ये आपल्याकडे कारखानदारी किंवा प्रोडक्शन या लेवलला आपल्याकडे म्हणावा तसा म्हणावे तसे प्रयत्न झाले नाहीत किंवा तसा एक प्रतिसाद मिळालेला नाही आहे.
त्याचबरोबर मला
आज अर्थमंत्र्यांनी एक वाक्य वापरलं, ते म्हणजे कोणत्याही देशाच्या विकासाच्या प्रवासातला प्रमुख आधारस्तंभ काय असतो? लोकशाही, लोकसंख्या आणि मागणी. आज जे म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा अनेकांचं लक्ष असतं की कररचनेसंदर्भात आज जे कररचनेमध्ये बदल करण्यात आलेले आहेत त्यामुळे मागणी वाढेल असं तुम्हाला वाटतं का?
हो शंभर टक्के वाढेल. तुम्ही पहा ना, आज जे ऐतिहासिक बदल करण्यात आलेले आहेत कररचनेमध्ये, विशेषतः व्यक्तिगत करांमध्ये, जे बारा लाख रुपये उत्पन्नापर्यंत, बारा लाख पंच्याहत्तर हजार उत्पन्नापर्यंत शून्य कर, ही अतिशय महत्त्वाची स्टेप वित्तमंत्र्यांनी घेतलेली आहे. याचा अर्थ काय होतो की एक लाख दहा हजार कोटी रुपये याची बचत बचत होणार आहे. म्हणजे सरकारच्या कर आकारणीमध्ये एक लाख आणि दहा हजार कोटी कमी असणार आहे आणि ही रक्कम करदात्यांच्या हातात राहणार आहे, जी त्यांना कराच्या रूपाने सरकारला द्यावी लागली असती ती देण्याच्या ऐवजी तब्बल एक कोटी दहा हजार एक लाख दहा हजार कोटी रुपयांची रक्कम ही करदात्यांच्या हातात राहणार आहे.
हम्म कमी आहे.
त्यामुळे मागणीला मोठ्या प्रमाणावर उठा मिळेल याबद्दल माझ्या मनात काही संदेह नाही. मात्र त्यासाठी तुम्हाला महागाईवरती चांगलं नियंत्रण ठेवलं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खाद्यान्नांच्या किमती आहेत त्या कमी झाल्या पाहिजेत. त्यामध्ये झालेली भाववाढ ही निश्चितच चिंताजनक आहे. त्यामुळे भाववाढ कमी करणे, कारण तुम्ही जर इन्फ्लेशनचा भाववाढीचा वेग पाहिला गेल्या काही वर्षातला तर हे जे मोठी सूट वाटते ती तेवढी मोठी दिसत नाही प्रत्यक्षामध्ये.
हम्म.
इन the real terms, ज्याला रिअल डिस्पोजेबल इन्कम म्हणतात, त्या त्यामध्ये त्या मानानं ती कमी आहे. मात्र हे अत्यंत उत्तम पाऊल आहे.
अगदी
हे यापूर्वीच व्हायला पाहिजे होतं, आधी झालं नाही परंतु आता होत आहे.
अगदी
ही निश्चितपणे अत्यंत स्वागतार्ह गोष्ट आहे आणि त्याचं स्वागतच केलं.
अगदी स्वागतार्ह आणि आशादायी गोष्ट आहे असं तुमचं म्हणणं आहे आणि यामुळे मागणी वाढेल आणि त्यामुळे सर्वसामान्यांच्या हातात पैसा खुळखुळता राहील आणि त्या पैशाचा विनियोग योग्य पद्धतीनं होऊन अर्थव्यवस्था वाढीस लागेल अशी आपण अपेक्षा करूया. धन्यवाद जाधव सर, आपण आमच्याशी संवाद साधलात आणि अर्थसंकल्प अतिशय सोप्या पद्धतीनं आम्हाला समजावून सांगितला.